कालीचरण ची फुत्कार या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. तीन दिवसापूर्वी कालीचरण नावाच्या भोंदूबाबानं मराठा आंदोलन आंदोलन मराठा आरक्षण आंदोलनावर गरळ ओकली आणि नाही नाही ते वक्तव्य, अनावश्यक वक्तव्य त्यांनी केले. मुळात साधूचं काम किंवा महाराजाचं काम हे वेगळ्या प्रकारचं आहे. त्यांनी अशा सामाजिक विषयामध्ये लक्ष घालण्याची आवश्यकता नाही. त्यांनी समाजाला मार्गदर्शन केलं पाहिजे. परंतु कुठल्या तरी एखाद्या पक्षासाठी जर हे चाटुगिरी करणार असतील तर यांना महाराज म्हणावं का, हा एक मोठा प्रश्न आहे. कारण ते जे बोलले, मराठा आरक्षणाचं आंदोलन हे गेल्या पंधरा महिन्यापासनं राज्यामध्ये तीव्रतेनं सुरू आहे. गरीब गरजवंत मराठ्यांच्या मुलांना शिकण्यासाठी, मुलींना शिकण्यासाठी किंवा नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळावं अशा प्रकारचा प्रयत्न हा या ठिकाणी होतो आहे. समाज रसातळाला गेलेला आहे, अत्यंत वाईट अवस्था आहे आणि आरक्षणाचे पॅरामीटर्स मराठा समाज पूर्ण करतोय आणि मरा म्हणून मराठा समाज सर्वोच्च न्यायालयानं सांगितल्याप्रमाणे किंवा संसदेनं मान्य केल्याप्रमाणे पन्नास टक्केच्या आतील आरक्षणाची मागणी करत आहे. ही मागणी करत असताना तो मोठं कुंकू लावणारा महाराज, आता प्रश्न आहे की मोठं म्हणजे एवढं मोठं आहे की काहींनी तर त्यावर अनेक प्रकारचे आक्षेप घेतले. तर हे अत्यंत खेदजनक आहे अशा प्रकारचे वक्तव्य त्यांच्या तोंडून येणं. एका छत्रपती संभाजीनगरमध्ये एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी सांगितलं की जरांगे नावाचा राक्षस हा हिंदू धर्म संपायला निघालेला आहे. आता ही कमालीची गोष्ट आहे की हे महाराज एक म्हणतोय जो भगवे कपडे घालतोय, खरं तो महाराज कसा झाला हा एक संशोधनाचा भाग आहे. आणि तो एक राजकीय व्यक्ती होता. दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये अकोल्याच्या महानगरपालिकेमध्ये त्याला दोनशे सत्तेचाळीस मतं मिळालेली आहेत. हा आठवी शिकलेला महाराज हा जर जगाला उपदेश करत असेल, राज्याला उपदेश करत असेल तर याच्याकडून घेण्यासारखं काय आहे? <clears throat> भोपाळच्या एका मंदिरामध्ये शिवतांडव स्त्रोत स्तोत्र त्यानं म्हटलं आणि त्याचा व्हिडिओ प्रसिद्ध झाला. तेव्हापासून हा महाराज फोकसला आला. वास्तविकता हा अभिजित सराग नावाचा व्यक्ती जो अकोल्याच्या शिवाजीनगर भा भागात राहतो. तर याची कारकीर्द प्रचंड अशा प्रकारची वादग्रस्त आहे. छत्तीसगडच्या हरिद्वारच्या धर्मसभेमध्ये अहिंसेचे प्रतीक असलेले महात्मा गांधी यांच्याविषयी अनुद्गार काढणारा अनु आणि नथुराम गोडसेचं समर्थन करणारा हा महाराज आहे. हा कसला महाराज आहे? भगवे कपडे घातले म्हणजे महाराज होतं असं नाही. आणि नाहीतरी जरांगे पाटलावर एका राजकीय पक्षानं असे अनेक लोक बोलायला सोडलेले आहेत. तो असं म्हणतो, हा महाराज असं म्हणतो की जरांगे पाटील हे नोमानीसोबत बसले. काय काय वायव आहे हो नोमानीसोबत बसणं? नोमानी काय माणूस नाही का? ते धर्मानं मुस्लिम असले म्हणजे काय झालं? इथं भारत हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. सर्व धर्मीय या ठिकाणी गुण्यागोविंदानं राहतात, म्हणून भारताचं नाव हे जगात घेतलं जातं. आणि तो असं म्हणतो की राजा म्हणजे इथल्या सध्या त्याला राजा हा आमदार या अर्थानं बोलायचं आहे आजच्या घडीला. तो म्हणतो की राजा हा मुस्लिमांचे तळवे चाटणारा नसावा. आता इथं मुस्लिमांचे तळवे चाटण्याचा आणि नाही चाटण्याचा प्रश्न येतोच कुठं? आणि महाराजांना एखाद्या धर्माविषयी नफरत का निर्माण व्हावी? तो स्वतःला संन्यासी म्हणतो आणि ही टोकाची भाषा वापरतो. तो म्हणतो की ते गोमांस खाणाऱ्या लोकांबरोबर, मुस्लिमांबरोबर जरांगे पाटील बसले. मग भारतीय जनता पक्षाचे लोक आणि चादर चढवली, त्याला सगळ्यात मोठा राग आहे, चादर चढवली. पंतप्रधान मोदी साहेबांनी दर्ग्यावर चादरी चढवलेल्या आहेत, अमित शहा साहेबांनी दर्ग्यावर चादरी चढवलेल्या आहेत, नितीन गडकरी साहेबांनी चादरी चढवलेल्या आहेत, फडणवीस साहेब चादरी चढवतात, त्याचबरोबर <clears throat> Ashish Shelar चादरी चढवतात, शरद पवार चादरी चढवतात, नाना पटोले चादरी, सगळेच सगळेच चादरी चढवतात. मग तुम्हाला प्रॉब्लेम काय आला? मग तुम्हाला जरांगे पाटलाची चादर का दिसली? हा मोठा प्रश्न आहे ना. आणि तो हिंदू धर्माला गिळायला आणि आरक्षण हे आर्थिक निकषावर असावं, आरक्षण हे आर्थिक निकषावर असावं अशा प्रकारची प्रोव्हिजन राज्यघटनेमध्ये नाही. नरसिंहरावांनी एकदा दिलं होतं, ते रद्द झालं आणि आता पुन्हा मोदींनी ई डब्ल्यू एस दिलेलं आहे, परंतु ते ती गाजराची पुंगी किती दिवस टिकेल हे माहीत नाही. तर मग हा मूळ प्रश्न हा निर्माण होतो की मराठा समाजानं जर आरक्षण मागितलं तरच महाराजांना का राग यावं? इतर समाजाला जातीच्या आधारावर आरक्षण मिळतं ते या महाराजांना चालतं का चालतं का हो? म्हणजे इतर समाजांना जर जातीच्या आधारावर आरक्षण मिळतं हे महाराजाला चालत असेल तर मग मराठा समाजाला जातीच्या आधारावर आरक्षणाची मागणी होत असेल तर या महाराजाचं पोट दुखायचं काय कारण आहे? होतो कोण हा?
आणि वरून सांगतो की मराठा समाजानं मला घर दिलं, मराठा समाज मला रोटी देतो आणि आम्ही संन्यासी आहोत आणि आम्ही अमुक आहोत आणि धमुक आहोत. महाराजानं महाराजाच्या पातळीवर राहावं, कारण इथं देश हा राज्यघटनेवर चालतो, भावनेवर चालत नाही. आणि या नियमामध्ये, कायद्यामध्ये ज्या प्रोव्हिजन्स आहेत त्यानुसार इथं काम होतं. म्हणजे हे फक्त सगळं सोयीचा कार्यक्रम नाही, म्हणून महाराजांनी जपून बोललं पाहिजे. कारण तुम्हाला समाज एका वेगळ्या भावनेनं पाहतो आणि तुम्ही पातळी सोडत असाल तर मग समाजानं पातळी सोडल्यावर पुन्हा काय होईल हो?